आऊ आणि मोठी आई त्यांच्या रूममध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. जुन्या आठवणीत रमून गेल्या होत्या अगदी. नंदिनी हवी होती गं. तू जेव्हा घरी सांगितलं मी शॉकच झाले. आऊंचा आवाज जड झाला. त्यांच्या डोळ्यांत पाणी जमा झाले. अशी कशी ती आपल्याला सोडून जाऊ शकते? मोठ्या आईंचे डोळे भरून आले. त्यांनीही पदराने डोळे पुसले. मी नंदिनीला इथे येऊन नुकतीच भेटून गेले होते. 2 दिवसच झाले असतील. त्या ॲक्सिडेंटमध्ये फक्त ती नाही, माझी मोठी नात रेश्मा आणि माझे जावईही त्यात. मोठी आई पुढे बोलू शकल्या नाही. त्यांचा आवाज पूर्णपणे बुजून गेला. नजर लागली गं माझ्या हसत्या खेळत्या घराला. किती आनंदी होते सगळे. आऊंचेही डोळे पाणावले. त्यांनी मोठ्या आईंचा हात आपल्या हातात घेतला. आणि मला हे आत्ता समजतंय तर इतकं वाईट वाटतंय. तेव्हा तुझ्यावर काय प्रसंग ओढवला असेल ह्याची मी कल्पनाही नाही करू शकत. मी पण नव्हते तेव्हा तुझ्यासोबत. पण आता यापुढे कायम असेल. सावर स्वतःला शलाका. रितूकडे, जावयांकडे बघ. त्यांनाही आठवण येतच असेल ना? मोठ्या आईंनी एक दीर्घ श्वास घेतला. हो गं, त्यांच्याकडे बघूनच तर जगतेय. रितू तर पूर्ण तुटून गेली होती गं. सख्ख्या लेकीपेक्षा जास्त जीव लावला होता गं पोरीने. हो, रितू अनाथ आहे. रेश्माच्या वाढदिवसाला दरवेळी नंदिनी आणि जावई रेश्माला घेऊन आश्रमात जायचे तिचा वाढदिवस साजरा करायला. तेव्हा नंदिनीला आणि रेश्माला रितूचा खूप लळा लागला. दोघींच्या आग्रहाखातर जावयांनी रितूला दत्तक घेतलं. खूप सुखी होते गं चौघे एकमेकांसोबत. रेश्मा आणि रितूला मी जेव्हा बघायची मला सख्ख्या बहिणीच वाटायच्या. एवढं प्रेम करायच्या दोघी एकमेकींवर. खूप जीव होता दोघींचा एकमेकींवर. रितूने खूप कमी वेळात या घरातील सर्वांशी एक घट्ट, एक वेगळं नातं बनवलं होतं. आणि म्हणूनच सगळ्यांचा खूप जीव आहे तिच्यावर. खूप लागवी आहे पोर. आताही सगळं तीच सांभाळतेय. जावयांनी तिच्याकडे बघूनच स्वतःला सावरलं आहे. खरंच खूप गोड मुलगी आहे. आऊंच्या चेहऱ्यावर कौतुकाचे भाव होते. पहिल्याच भेटीत छाप सोडून गेली होती ती मनावर.
हो ना, खरंच खूप आवडली ती आम्हा सगळ्यांना. तन्मयच्या मॉमनेही थोडं हसून म्हटले. तन्वी तर तिची अधूनमधून आठवण काढतच असते. शलाका, तिच्या लग्नाचं कुठे बघितलं का तुम्ही? आऊंनी अचानक विचारले. अगं नाही, म्हणजे ते ती. मोठी आई थोड्या अस्वस्थ झाल्या. मोठी आई पुढे काही बोलणार तेवढ्यात रितूचे बाबा दरवाजावर नॉक करतात. सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं. रितूचे बाबा दरवाजात उभे राहून हात जोडून म्हणाले. आई, ते थोडं काम होतं. ते म्हणाले तसे मोठी आई उठून रूमच्या बाहेर गेल्या. काय झालं, तुम्हाला काही हवं होतं का? त्यांनी विचारले. नाही, मी ते सियाला आणायला जात होतो. रितूचे बाबा म्हणाले. सविताला चहा करायला सांगितला आहे मी, तुम्हाला चहासोबत काही हवं असेल ते सांगा तिला, हेच सांगायला आलो होतो. बरं ठीक आहे, घेऊन या सियाला. मोठी आई म्हणाल्या. तुम्ही घेतला का चहा? नाही, मी आल्यावर घेईन, चिऊ वाट बघत बसेल नाहीतर. रितूचे बाबांनी सियाचा विचार करत म्हटले. ठीक आहे, या तुम्ही. मोठ्या आई म्हणाल्या. मोठी आई आत येत थोडी अस्वस्थ होऊन. बापरे, खूप वेळ झाला ना, कळलंच नाही. त्या स्वतःशीच पुटपुटल्या. थांब, मी सविताला आपल्यासाठी चहा आणि सोबत काहीतरी खायला करायला सांगून येते. चल मग आम्ही पण बाहेरच येतो. आऊ उठत म्हणाला. आणि फक्त चहाच सांग तिला, खायला नको काही आता. आम्हाला पण निघायला पाहिजे आता. बोलण्यात वेळ कसा गेला कळलंच नाही. आऊ म्हणतात. हो ना. तन्मयच्या मॉमनेही सहमती दर्शवली. माई, रितू किती वाजता येईल घरी? तन्मयची मॉम विचारते. अगं ती येते 6:30 किंवा 7पर्यंत. मोठ्या आईने सांगितले. प्रमोशन का काय ते मिळालंय ना तिला. खूप काम असतं म्हणे, म्हणून मग लेट होतो. हो, तन्मय बोलला मला. तन्मयची मॉम हसून म्हणाली. खूप हुशार आहे ती म्हणून. म्हणजे आज तिची भेट होणार नाही मग. आऊंना थोडं वाईट वाटलं. अगं मग थांबा ना थोडा वेळ अजून, तिला भेटूनच जा. मोठी आईंनी आग्रह केला.
नको नको, आज नको, आम्ही परत येऊ पाहिजे तर भेटायला. पण आता निघतो, आऊंनी उठत म्हटले. ठीक आहे मग, आता येत जा अधूनमधून भेटायला मला. मी जेवढे दिवस आहे इकडे तोपर्यंत. मोठ्या आईंनी प्रेमळपणे म्हटले. हो नक्की. ह्यांना पण भेटायचं आहे तुम्हाला, तन्मयच्या मॉमने हसून म्हटले. आणि तन्वीचा साखरपुडा ठरला आहे. तुम्हाला यायचं आहे. आता असंच सांगून जाते. आमंत्रण द्यायला येऊ आम्ही सगळे परत वेळ काढून. तुम्हाला यायचं आहे 2 दिवस अगोदर, तन्मयची मॉम मोठ्या आईला हक्काने म्हणते. अरे हो, माझ्या लक्षातच नाही. रितू बोलली होती वाटतं. मोठ्या आई थोड्या विचारात पडल्या. ठीक आहे, या मग आमंत्रणासाठी. बापरे, 2 दिवस राहायचं? ठीक आहे, बघते मी. बघते बिगते नाही हां माई, तन्मयच्या मॉमने थोडं फुगून म्हटलं. त्यांच्या डोळ्यात लटका राग दिसत होता. मी तन्मयला पाठवून देईन, तुम्ही या त्याच्यासोबत. बरं बाई, ठीक आहे, येईन मी, मोठ्या आई हसल्या. चहा पिऊन आऊ आणि तन्मयची मॉम निघाल्या. आऊ गाडीत बसून मोठ्या आईकडे बघत. चल शलाका, येतो आम्ही. काळजी घे, त्यांनी प्रेमळपणे म्हटले. आता सगळं ठीक आहे. आता जास्त विचार करू नकोस. रितूचं पण सगळं छानच होईल, त्या त्यांना धीर देत म्हणाल्या. हो, मोठी आई हसून त्यांना निरोप देते. गाडीत बसून त्या दोघी निघून जातात. थोड्या वेळाने सिया आत धावत येते. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद दिसत होता. मोती आजी, मोती आजी, हे बघ, मला सेकंड प्राईज मिळालं ड्रॉइंगमध्ये. हे बघ मेडल. तिने हातातले मेडल मोठ्या आजीसमोर धरले. अरे वा, मस्त, छान. मोठ्या आईंनी कौतुकाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मोती आजी, मम्मा कधी येईल ग? मला तिला हे मेडल दाखवायचे आहे, सिया अधीरतेने विचारते. तुझ्या मम्माला यायला अजून थोडा वेळ आहे. तोपर्यंत आपण फ्रेश होऊ, मोठ्या आईने तिला जवळ घेत म्हटले. मी छान नाश्ता करायला सांगते सविता काकीला तुझ्यासाठी. भूक लागली असेल ना माझ्या चिमणीला? तोपर्यंत तुझी मम्मा पण येईल, तिच्या डोक्यावरून हात फिरवत मोठ्या आईने तिला सांगितले.
सिया स्माईल करत, ठीक आहे. आणि मोठ्या आईसोबत फ्रेश व्हायला निघून जाते. मोठी आई सियाला फ्रेश करून खाली आणतात आणि तिला सविताने बनवलेला नाश्ता भरवतात. नाश्ता करता करताही सियाने मम्मा कधी येणार, अजून किती टाईम असं 5-6 वेळा तरी विचारलं होतं. सियाला असं झालं होतं की कधी मम्मा येते आणि कधी मी तिला सांगते. तिचं कशातच मन लागत नव्हतं. रितू जशी घरी येते, सिया पळत जाऊन तिच्या पायाला मिठी मारते. मम्मा किती उशीर, मी किती वाट बघते तुझी, मला ना तुला काहीतरी सांगायचंय. रितू सियाला उचलून घेत सोफ्यावर येऊन बसते. काय सांगायचं आहे माझ्या चिवला? तू डोळे बंद कर आधी. सिया पटकन उठून टेबलवर ठेवलेलं मेडल आणून रितूच्या पुढ्यात धरते. Mamma open your eyes. हे बघ, मला ड्रॉइंगमध्ये सेकंड प्राईज मिळालं. अरे वा, मस्तच, खूप छान बच्चा. रितू तिला मिठीत घेत तिच्या कपाळावर किस करते. I am proud of you Sonu. Thank you mamma. Siya आनंदाने हसते. माझा बच्चा, आपण ना हे मेडल फ्रेम करूया, ओके? रितूने विचारले. फ्लेम? सियाने आश्चर्याने विचारले. हो, फ्रेम करूया. माझ्या चिऊची फर्स्ट अचीवमेंट आहे ना. रितूने तिच्या गालावरून हात फिरवला. ओके मम्मा. सिया आनंदाने मान डोलावते. मग काय गिफ्ट हवं चिऊला मम्माकडून? रितूने तिला कुरवाळत विचारले. मम्मा, आपण फिरायला जाऊया ना बाहेर कुठेतरी, मोठी आजी आणि आजीसोबत. सियाने उत्सुकतेने म्हटले. बरं ठीक आहे, जाऊया. रितूने हसून म्हटले. पण ह्या नाही, पुढच्या संडेला. या संडेला आपण तुझ्या फ्रेंड्ससोबत पिझ्झा पार्टी करणार आहोत ना. सियाने जीभ ओठांमध्ये चावत, अय्या मम्मा, मी विसरलेच होते. असं कसं विसरली बच्चा? रितूने भुवया उंचावल्या. तू तुझ्या फ्रेंड्सना सांगितलं ना, की ते पण विसरली? नाही, मी सांगितलं आहे त्यांना. सियाने पटकन म्हटले. बरं ठीक आहे, तू जाऊन खेळ जा आता तुझ्या फ्रेंड्ससोबत.
मी पण फ्रेश होते. रितूने तिला खेळायला पाठवत म्हटले. ओके बोलून सिया लगेच बाहेर तिच्या फ्रेंड्ससोबत खेळायला निघून गेली. रितू फ्रेश होऊन किचनमध्ये गेली. मोठी आई, मला सांग, मी पण मदत करते. अगं आत्ताच आली आहेस, जा आराम कर, मी बघते जेवणाचं. मोठ्या आईने तिला थांबवत म्हटले. मोठी आई, आज ना तन्मय सरांनी माझ्यावर खूप मोठी जबाबदारी टाकली गं. रितूचा आवाज उत्साहाने भरलेला होता. त्यांनी मला प्रोजेक्ट हेड बनवलंय. खूप मोठी जबाबदारी आहे ही. काय सांगतेस? मोठ्या आईच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. खूप छान बाळा. आज आऊ आणि प्रीती तुझं खूप कौतुक करत होत्या. आऊ आणि प्रीती? रितूला 2 मिनिटं कळलंच नाही की मोठी आई कोणाबद्दल बोलतेय. अगं वैजू आणि तुझ्या तन्मय सरांची आई प्रीती. मोठ्या आईने स्पष्ट केले. तू गेलीस ना नंतर प्रीतीचा फोन आला, आम्ही येतोय दुपारी म्हणून. मग त्यांना म्हटलं जेवायलाच या. त्या मगाशीच गेल्या. अगं मग थांबवायचं ना, मी पण भेटली असती त्यांना. रितूला थोडं वाईट वाटलं. मी बोलली त्यांना, पण येऊ परत म्हणाल्या. मोठ्या आईने सांगितले. तन्वीचा साखरपुडा आहे ना, त्याचं आमंत्रण द्यायला येतील बोलल्या. बरं, रितू म्हणाली.